महायुतीत शिंदे विरुद्ध फडणवीस कोल्डवॉरच्या चर्चा रंगल्यात. अशातच आता देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळातल्या एका मोठ्या कामाला ब्रेक लावलाय. बरं, ते काम काही साधंसुधं नाही तर तब्बल 3200 कोटींचं आहे. हे कोणत्या खात्यासंदर्भात आहे आणि मागच्या काही दिवसापासून शिंदे फडणवीसांमधलं कोल्ड वॉर थांबायचं नाव घेत नाहीये, तर याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. माजी आरोग्यमंत्री तथा शिवसेनेचे आमदार असलेले तानाजी सावंत यांच्या यांत्रिकी साफसफाईच्या कामात कोट्यावधीचा घोटाळा केल्याचं उघडकीस आलं. राज्यातल्या सर्व सरकारी रुग्णालयांची स्वच्छता यांत्रिकी पद्धतीने साफसूफ करण्यासाठी 70 कोटी रुपयांचा निधी खर्च व्हायचा. त्याऐवजी आता त्या कामासाठी तानाजी सावंत यांनी 3190 कोटी रुपये आपल्या एका मर्जीतल्या कंपनीला दिल्याचं उघडकीस आलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या अडचणी वाढल्यात. दरम्यान हे सगळं प्रकरण समोर येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडक पावलं उचलली आहेत. तात्काळ या टेंडरला त्यांनी स्थगिती दिली आहे. यावरून ठाकरे गटाचे खासदार असलेले संजय राऊत यांनी फडणवीसांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. आरोग्य खात्याचा थेट संबंध हा जनतेशी येतो. जर राज्याचे मुख्यमंत्री हे सगळं थांबवत असतील आणि झालेला भ्रष्टाचार लोकांसमोर मांडणार असतील तर आम्ही त्यांच्या प्रत्येक कृतीचं स्वागतच करू, असे कौतुकोद्गार संजय राऊत यांनी फडणवीस यांच्या प्रती काढलेले आहेत. तर मागील काही काळात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात कोल्ड वॉर सुरू आहे असं सुद्धा म्हटलं जातं. मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद यानंतर आमदारांची सुरक्षा. खरं तर शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी शिवसेना आमदारांच्या सुरक्षेमध्ये वाढ केली. शिंदेसोबत त्यावेळी आलेल्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आली. यावरून अनेकदा सरकारवरती आक्षेप सुद्धा घेण्यात आले. तर 2.5 वर्षांच्या काळात ती सुरक्षा कायम ठेवण्यात आली होती. आता फडणवीसांनी त्यामध्ये कपात केली आहे. दुसरा मुद्दा आहे मंत्र्यांचे पीए आणि ओएसडी यांची नियुक्ती. दुसरा मुद्दा आहे मंत्र्यांचे पीए, ओएसडी यांची नियुक्ती मुख्यमंत्री कार्यालयाने रोखली. म्हणजे झालं काय, फडणवीसांनी मंत्रालयातल्या 16 फिक्सरला बाजूला केलं. आता हे फिक्सर प्रकरण खरं तर वेगळं आहे. याविषयीचा सविस्तर रिपोर्ट आपल्याला सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बघता येईल. यासाठीची लिंक सुद्धा मी शेअर करते. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष असताना सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून वैद्यकीय कक्ष सुरू करून जशास तसं उत्तर देण्यात आलं. खरं तर शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या वैद्यकीय कक्षाने केलेल्या कामावरून अनेकदा प्रशंसा आणि वाहवा मिळवली होती. त्यांनी आताही तो कक्ष सुरू ठेवलेला आहे. एकनाथ शिंदेंनी मंजुरी दिलेल्या 900 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची चौकशी होणार. जालना इथल्या सिडकोचा 900 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे, ज्याला एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना मंजुरी दिली होती. आता त्या प्रकरणाची चौकशी होणार आहे आणि त्या खरेदीसाठी नेमलेल्या नोडल एजन्सीची नव्याने नेमणूक करणार आहेत. खरं तर शिंदे सरकारच्या कार्यकाळात पणन मंत्री असताना अब्दुल सत्तार यांनी MSP वर आधारित कृषी उत्पन्न खरेदीच्या नेमलेल्या नोडल एजन्सीच्या निर्णयावर आक्षेप घेण्यात आलाय.
कृषी उत्पन्नाबाबत माहिती नसताना एजन्सीची नेमणूक केल्याचा ठपका आणि आरोप त्यांच्यावरती होतोय. राजकीय पाठिंब्याने नोडल एजन्सीची नेमणूक झाल्याचंही म्हटलं जातंय. तरी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत कोल्ड वॉरवर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना काय म्हणाले आहेत बघूया. समांतर सरकार शिवसेनेकडे जी खाती आहेत त्याचा आढावा घ्यायचा आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असतानाही उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष होता. कितीही देव पाण्यात बुडवले तरी आमच्यात कोल्ड वॉर नाही. आमचं युद्ध हे विकास विरोधी असलेल्यांसोबत आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री. तरी आपली या सगळ्याबाबत काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.